नमस्कार. आज आपण खूप अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहोत. सांगली जिल्ह्यातल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पलूस या मराठी विभागाची तृतीय वर्षाची सहल सर आहे आणि आम्ही या ठिकाणी खूप अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहोत. ते म्हणजे मराठीतले दर्पणकार ज्यांचा उल्लेख केला जातो, मराठीत पहिलं वर्तमानपत्र आणि पहिला साप्ताहिक दिग्दर्शन ज्यांनी सुरू केलं ते बाळशास्त्री जांभेकर, त्यांचे पाचव्या पिढीतले वंशज सुधाकर जांभेकर माझ्या ठिकाणी बसलेत. नमस्ते.
नमस्कार.
आपण इथं स्मारक आम्ही खूप सुंदर पाहिलं आणि आपल्याला बाळशास्त्री जांभेकरांच्या वंशातले आपण पाचव्या पिढीतले आहात. मला फक्त आपल्याकडून एक प्रतिक्रिया पाहिजे.
होय.
आमचे सहकारी प्राध्यापक भाट सर या ठिकाणी उपस्थित. आम्ही दोघी मराठी शिकवतो मुलांसाठी. ही आमची सगळी मुलं आहेत तृतीय वर्षात शिकणारी. मला सांगा, हे स्मारक कधी झाले?
हे स्मारक पहिल्यांदा 1987मध्ये पुष्पचक्र व्हायला गेलं.
वा वा. हां.
म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सगळे पत्रकार, आमदार, खासदार सगळे येऊन.
हां. हां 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 हां.
हं.
मग तत्पूर्वी कोण नव्हतं, काही नव्हतं इथं?
शोध लागला.
नुसता चौथरा होता घराचा.
चौथरा होता. त्यांची समाधी बांधली होती?
नाही, काय नाही, बांधायचं होतं तेवढ्यात ते आले आणि त्यांनी ते सगळं हे केलं.
काहीच नव्हतं. हां. हां. हां.
पत्रकार दिन 87मध्ये केला इथे पहिला पत्रकार.
पहिला. हां हां हां. म्हणजे रवींद्र बेडके यांचा वगैरे उल्लेख केला आहे पत्रकार.
नाही नाही, ते नव्हते त्यावेळेला.
हां, ते नव्हते. हां, ते 93 आले.
ते 93मध्ये आलेले. 87मध्ये पहिला झालं.
बरं, मला एक सांगा की हे बाळशास्त्री जांभेकर आपण वर्तमानपत्रातले खरं दिग्गज म्हणून किंवा त्यांचे मूळ संस्थापक मराठी वर्तमानपत्राचे, त्यांच्या वंशामध्ये तुम्ही जन्माला, तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. आम्हाला म्हणजे आमचे कुलश्रेष्ठ शिरोमणी आहेत ते आणि दादाभाई नौरोजींचे सुद्धा गुरु आहेत.
वा वा.
तिथे बघा उल्लेख केला आहे दादाभाई नौरोजींनी.
आहे आहे आहे. हां, हो हो.
एवढे म्हणजे पितामह प्रपितामह ते आमच्या भारताचे आहेत तसं बघितलं तर.
बरं बरं बरं. हां हां हां.
म्हणजे दादाभाई नौरोजींना पितामह म्हणत होते आणि ते त्यांचे गुरु म्हणजे प्रपितामह आहेत ते भारताचे, पण अजून जरा दुर्लक्षित आहेत.
हं. होय, खरं आहे. बरं बरं. हां
आम्ही पण 2015ला मी सुद्धा अर्ज वगैरे केलेले आहेत की बाळशास्त्री जांभेकरांना भारतरत्न पुरस्कार मिळावा.
हां. खूप चांगली मागणी आहे आणि मी सुद्धा खरं तर बोलणारच होतो. महाराष्ट्र शासनाला एक विनंती करेन की ज्यांनी मराठी वृत्तपत्राचा पाया घातला ते बाळशास्त्री जांभेकर, त्यांचं मूळ गाव इथं हे जांबे आणि खरोखर या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि मुंबईमध्ये राहून त्यांनी एवढं मोठं धाडसानं काम केलं आणि तुम्ही खूप चांगली मागणी केलेली आहे, ऐक नाही?
होय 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 होय.
हां हां. मग
आणि एकाच याच्यावर नाही, ह्याचं ज्ञानेश्वरीची सुद्धा पहिली प्रत मराठीतून काढणारे तेच आहेत.
हां. हो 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 हो.
छापील.
छापील प्रत. हां.
पहिला संस्कृत होती मग.
म्हणजे ते प्रेसमध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट होता. प्रेस होती त्यांची.
होय होय.
प्रेस होती मुंबईला, आहे की नाही? सुरुवातीला
एल्फिन्स्टन
त्यांच्या खुर्चीवर अजून कोण
एल्फिन्स्टनला.
कॉलेज, एल्फिन्स्टन,
बसत नाही.
हां, हां, हां.
एज्युकेशन सोसायटी त्यांची
ते जे एल्फिन्स्टन
हां.
खुर्चीवर
कॉलेजमध्ये खुर्ची आहे ना.
प्राध्यापक होते ना ते एल्फिन्स्टनला
प्राध्यापक
हां.
प्राध्यापक.
त्यांच्या खुर्चीवर
एल्फिन्स्टनला प्राध्यापक.
आणि मध्ये मग काय झालं, दुर्लक्षित राहिले ते
कोण बसत नाही.
हां.
या चालू राजकारणात.
मूळ घर हेच आहे का त्यात?
हे मूळ घर आहे जांभेकरांचं
हां.
जांभेकरांचं आणि
आणि त्या ह्याच्यातून त्यांच्या वडिलांनी तिथे जाऊन तिथे
त्यांचे वडिलांना हां
बाजूला
बांधलं.
तिकडे
बांधलं.
हो, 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 हो.
मुळातलं हे घर.
हां, हां, हां.
मुळातलं मूळ घर हे, पण त्यांच्या वडिलांनी तिकडे.
मला थोडं सांगायचं आहे की भट सर, तुम्ही विचारा ह्यांना काय, म्हणजे तुम्हाला काय विचारायचं?
हा, तुमची काय शंका असेल?
चांगलं आहे. म्हणजे पिढी पाचवी पिढीतले त्यांचे वंशज वारसा चालवतात आणि आपल्या पूर्वजांचं जे कर्तृत्व आहे ते देश पातळीवरचं आहे, त्याची दखल घेण्यासाठी झटतायत, चांगली गोष्ट आहे.
हां.
आणि दुसरं असं आहे की पत्रकार लोक किंवा इतर लोक असं म्हणतात की हा जो बाळशास्त्री जांभेकरांच्या घराचा चबुतरा आहे आणि त्या चौथऱ्यावर त्यांचा जन्म झाला आहे, तो चौथरा तुम्ही म्हणजे एखाद्या संस्थेला किंवा राज्य शासनाला बक्षीसपत्र करून द्या, पण त्याला आमचा विरोध आहे.
हां. हां. हां.
कारण काय माहिती आहे, बाळशास्त्री जांभेकरांचं ते मूळ घर आहे ज्या ठिकाणी ते राहिले तिथे, मग ते आम्ही देणार कसं?
हां. हो. म्हणजे शासनाच्या ताब्यात द्या, म्हणजे आम्ही डेव्हलप करू असं म्हणायचं असेल त्यांना.
हां, त्यांचं म्हणायचं आहे.
म्हणायचं असेल शासनाच्या ताब्यात गेला, पुरातत्व खात्याच्या.
पण मग मग बाळशास्त्रींचं पण काय राहिलं आणि आमचंच काय राहिलं?
हां. नाही, शासनानं आता अनेक ऐतिहासिक पुरुषांची, उदाहरणार्थ यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मघर ताब्यात घेतलंय. मग तिथं ते सगळं सोय केली, त्यांचं ते घरात सगळं अनुदान येतं, त्याच्यासाठी शासन ताब्यात द्या म्हणत असेल, पण तुमचा का विरोध आहे तुमच्या सगळ्यावर अवलंबून आहे शेवटी.
नाही नाही, आमचा म्हणजे काय, आमच्या गावाचाच पूर्ण आहे की आमच्याकडे ग्रामसभेचा आणि हा याचा ग्रामपंचायतीचा ठराव आहे की कुठल्याही संस्थेच्या ही भूषणाव जागा असलेली कुठल्याही
ठराव लागतो. हो.
तुमचं घर आम्ही देणारे कोण असं पण आहे.
संस्थेच्या किंवा कोणाच्याही मालकीचे
नाही, चांगला आहे तुमचा विचार की आपल्याला डेव्हलप स्वतःला करता येते आणि आता लोक देणगी देणारे खूप असतात, आपला आपण करू शकतो. शासनाच्या एकदा ताब्यात गेले की आपला अधिकार राहत नाही. हां, हां.
बाहेरच फेकले जातात ते.
होय,
हां, ते तुमची भूमिका.
आज आता ह्यांचाच मुलगा ह्यांचा
ते शासकीय होऊन जाईल.
हा, शासकीय.
अकॅडमीमध्ये ह्यांचा मुलगा शिकवतोय.
आणि काय आहे, शासन कुठलं येतं हे काय सांगता येणार नाही.
होय.
आजचे जे लोक आहेत ते उद्या नसतात आणि आम्ही कायम.
हां, हां, हां. तुमची मुलं काय करतात?
माझा एक मुलगा ओरसला अकॅडमी चालवतो, पोलीस 18 पोलीस गेल्या वर्षी लागले त्याच्या हातून.
हो. अच्छा, अच्छा, अच्छा.
दुसरा बँकेत आहे
तो सगळं
बरं आता तुम्ही,
आणि PhD वगैरे त्याने केलेली आहे.
सांगलीमध्ये सांगतो.
अच्छा, अच्छा. तुम्ही बाळशास्त्री जांभेकरांचा अभिमान फोटो लावला इथं किंवा त्या स्मारकाची देखभाल घेताय. आज हे काका इथं आम्हाला मदत.